जामखेड नगरपरिषद हद्दीमध्ये शहरातील अहिल्या वस्ती, घायतडक वस्ती, कर्जत रोड, म्हेत्रे वस्ती, सदाफुले वस्ती, प्रभाकर नगर, झोपडपट्टी आदी भागांसह प्रभाग क्रमांक 10 मध्ये साखरे सर यांच्या घराच्या समोरच्या गल्लीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कचरा साचत आहे व ह्या कचऱ्यापासून होणारा नागरिकांना त्रास व त्यांचे आरोग्य धोका निर्माण झाला आहे. लहान बालके सतत आजारी पडत आहेत व ह्या कचऱ्यापासून सतत पडत असलेल्या पावसाच्या पाण्यामुळे परिसरात पाण्याचे डबके साचले आहे व त्यामुळे परिसरामध्ये डास, दुर्गंधी पसरत असून नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असल्यामुळे सदर परिसरातील नागरिकांनी जामखेड नगर परिषदेच्या आरोग्य विभागाला परिसराची स्वच्छता करण्याची विनंती केली आहे. जर या कचऱ्याची विल्हेवाट पुढील 8 दिवसात लागली नाही व हे साचलेल्या डबक्याचे नियोजन योग्य पद्धतीने झाले नाही तर आम्ही सर्व नागरिक, महिला, पुरुष, बालकांसह जामखेड नगर परिषद येथे मोर्चा काढून आमरण उपोषण व आंदोलन करण्यात येईल असा इशारा राजू शिंदे यांनी दिला आहे. यावेळी लोकाधिकार आंदोलनचे प्रवक्ते बापूसाहेब ओव्हळ, नगरसेवक मोहन पवार आदी उपस्थित होते. सागर लोंढे, संजय लोंढे, रेणुका विटकर, राजेश साळुंके, अलका विटकर, सविता शेलार, आसराबाई माने, सरसाबाई विटकर, निशा कसबे, छाया चव्हाण, सुमन शेलार, अंजनाबाई पवार, सुशीला लोंढे, रेखा मुदळ, रविकांत साखरे आदींच्या निवेदनावर सह्या आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा स्वराज न्यूज नेटवर्क महाराष्ट्र.